Murtijapur panchayat समिती अंतर्गत येणाऱ्या ग्राम पोही येथील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळेच्या वर्गखोल्या शिकस्त झाल्या आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून दुरुस्ती करण्यासाठी पाठपुरावा करून सुद्धा न्याय न मिळाल्यामुळे गावचे सरपंच आणि गावकरी मंडळी यांच्यामार्फत पंचायत समितीसमोर बेमुदत ठिय्या आंदोलन करण्यात येणार असल्याबाबत निवेदन सादर करण्यात आले. Murtijapur तालुक्यातील ग्राम पोही येथील शाळेमध्ये 1 ते 7 वर्ग आहे. विद्यार्थ्यांना बसण्यासाठी 3 वर्गखोल्या सध्या स्थितीत उपलब्ध आहे. इतर वर्ग शालेय परिसरात बसवण्यात येतात. गेल्या कित्येक वर्षांपासून गावातील मुलांचे मोठ्या प्रमाणात संबंधित प्रशासनाकडून शैक्षणिक नुकसान करण्यात येत असल्याचा आरोप देण्यात आलेल्या निवेदनात केला आहे. वर्ग 1 ते 7ची पटसंख्या 70 असून 10 मुले येणे बाकी आहे. इतर शाळेची पटसंख्या कमी असताना सुद्धा शिकस्त वर्गखोल्या दुरुस्तीसाठी मान्यता देण्यात आली आहे. मात्र वेळोवेळी संदर्भान्वये प्रस्ताव देऊन सुद्धा विचार करण्यात आलेला नाही. सदर शाळेमध्ये जास्तीत जास्त अनुसूचित जातीचे आणि मागास प्रवर्गाचे विद्यार्थी शिक्षण घेत असल्यामुळे प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे, अशी शंका व्यक्त करण्यात आली. सदर शाळा दुरुस्ती प्रस्ताव तत्काळ प्रशासनाने मंजूर करावा. या प्रकरणी ग्रामस्थांना न्याय न मिळाल्यास समस्त पोही येथील गावकरी तसेच उपसरपंच, सरपंच, सदस्य 8 फेब्रुवारी 2021 पासून मूर्तिजापूरच्या पंचायत समिती कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन करून शासन तसेच प्रशासनाचे लक्ष आकर्षित करण्याकरिता ही दिशा ठरविण्यात आली असल्याची माहिती देण्यात आली. सदर निवेदनाच्या प्रतिलिपी जिल्ह्याचे पालकमंत्री, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद अध्यक्ष, पंचायत समिती सभापती, गटविकास अधिकारी यांच्यासह संबंधित विभागाला सादर करण्यात आले.
अनेक वर्ष शासन आणि प्रशासन यांना दोघांना पण आम्ही पाठपुरावा करून राहिलो, तरी पण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पोही यांचे अनेक दुरुस्तीसाठी, बांधकामासाठी अनेक निवेदन आम्ही शासन दरबारी दिलेले आहेत. पण तरी आमच्या पोही गावाकडे शासन आणि प्रशासनाचे दोघांचे पण दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे आता आम्हाला पोही गाव सरपंच म्हणून आंदोलनाशिवाय कोणताही पर्याय उरला नाही. त्या आम्ही याआधी पंचायत समिती Murtijapur या गाव विकास आराखडा मंजूर करण्याकरिता डिझेल घेऊन आंदोलन केले होते. आता आम्हाला कोणते आंदोलन आम्ही करू हे आम्ही सांगू शकत नाही, पण आंदोलनाशिवाय आता पर्याय नाही हे स्पष्ट झालेले आहे. जर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पोही याची जर दुरवस्था आपण बघितली आहे, ते जर सुधारली नाही तर आम्ही उग्र आंदोलन करू असे आम्ही आवाहन करतो.
Balasaheb Ganorkar, Vidarbha news, Murtijapur.